इन्व्हेस्टमेंट आपण करतोय, पण आज माझे पगार 10,000 आहे, मग त्यातले मी ₹500 SIP करते, पण उद्या या कोर्स नंतर माझं monthly income 1 लाख झालं तर ती इन्व्हेस्टमेंट पण त्या पटीने आपली वाढली पाहिजे. तिथे पण आपलं कॉन्शियसली लक्ष असलं पाहिजे. सो हे त्यांना कॉन्शियसली एक अवेअरनेस राहावा ह्या दृष्टीने आपल्याला काय मार्गदर्शन करता येईल?
खूप छान मुद्दा मॅडमनी घेतला, लक्षात घ्या. आणि सुरुवातीलाच त्यांनी फार छान वाक्य वापरलं जे मी बऱ्याच वेळेला सांगत असतो की आपण ज्या कुठल्या क्षेत्रामध्ये काम करत असू, आपल्यावरती जर लक्ष्मी देवता प्रसन्न व्हावी आपल्याला जर वाटत असेल तर आपण सरस्वती देवतेची उपासना केली पाहिजे. मग तुमचं क्षेत्र जर योग असेल तर योग क्षेत्रामधली सरस्वती देवीची उपासना करा, त्यातलं जास्तीत जास्त ज्ञान घ्या, एकही ऍस्पेक्ट असा सोडू नका जो मला माहित नाही. त्याचा अप्लाइड वेनी विचार करा, the way you are thinking now, की योगशास्त्राचा फर्टिलिटी जर्नीमध्ये प्रवास करणाऱ्या कपल्सना कसा उपयोग करून देता येईल असा अप्लाइड विचार करून घ्या. लक्ष्मी देवता तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. प्रत्येकाचं हे क्षेत्र वेगळं आहे त्याप्रमाणे. आणि लक्षात घ्या, आपण फक्त काम हे पैसे कमवण्यासाठी करत नाही. जर पैसेच कमवण्यासाठी काम करायचं असतं तर आज तुमचं इकडे रिट्रीट किंवा योग सेशन किंवा हे करण्यापेक्षा अलिबागला सॅटर्डे संडे आजूबाजूच्या सगळ्या रिसॉर्टमध्ये जे चाललंय तेच सुंदर वेलनेस सेंटरला पण आयोजित करता आलं नसतं का? सगळेजण करतायत तेच सॅटर्डे संडे करून टुरिझमचा पण उद्योग करता येईल, त्यातनं जास्त प्रॉफिट मिळू शकेल. पण लक्षात घ्या, आपल्याला ज्या क्षेत्रातलं काम करून आनंद मिळतो त्यांनी आपलं आयुष्य अधिक समृद्ध होतं, श्रीमंत होतं, हो की नाही? हे तर मान्य आहे. पैसे मिळतायत जास्त म्हणून कुठलंही काम आपण करू का? नाही. आणि त्यासाठी म्हणून तुमच्याकडे तुमच्या इन्व्हेस्टमेंटचं गणित हे जर सुटलेलं असेल की माझ्याकडे मला आयुष्याला लागणार इतक्या पुरेशा सगळ्या गोष्टी आहेत, आणि मी जर समजा वकील आहे तर मला एखादी नकोशी वाटते केस, पण मला जर दिसतंय की मला ना पुढच्या महिन्यात EMI भरायचा आहे आणि मी घेऊन ठेवलंय घर 5 कोटीचं, सो मला 2.5-3 कोटी 3 लाखाचा EMI आहे, मला ही केस अजिबात मॉरली घ्यावीशी वाटत नाहीये, पण मी जर आर्थिक दडपणाखाली असेल तर मला घ्यावी लागेल. पण जर माझ्याकडे एक 15-20 कोटीचा पोर्टफोलिओ आहे आणि माझ्याकडे 5 कोटीचं लोन पण चाललंय आणि मला समोरची केस तितकीशी अट्रॅक्टिव्ह वाटत नाहीये किंवा मला जस्टिस देता येईल असं वाटत नाहीये, तरी जस्ट पैसे मिळतात म्हणून मी घेईन का?
सो पैसे मिळवण्यासाठीच मला काम करायचं आहे, कुठलंही जे समोर येईल ते मला काम उचलायचंय का? कारण का तर माझे बरेच हेड्स हे टिक करणं बाकी आहे. असं समजून काम करण्याची वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट आणि संपत्ती ही अतिशय महत्वाची आहे. आणि हीच वेळ तुमच्या पुढच्या पिढीवरती पण येऊ नये. तुम्ही स्वतः एक खूप चांगल्या फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये जन्माला आलात, मग तशाच प्रकारे तुमच्या पुढच्या पिढीला ती बॅकग्राऊंड देणं ही देखील आपली एक जबाबदारी आहे. मी दरवेळेला माझ्या आजोबांची आठवण काढतो. I am third generation into investment management. माझ्या आजोबांनी तो निर्णय घेऊन आम्ही इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट आणि इन्व्हेस्टमेंट त्यांनी केल्या म्हणून एक स्टेबल बॅकग्राऊंड माझ्या आई वडिलांना मिळालं. आणि या दोन पिढ्यांनी जे करून ठेवलं होतं त्यामुळे मी वयाच्या 21व्या वर्षी म्हणू शकलो की मला काही नोकरी वगैरे करायची नाहीये, मला माझं हवं ते आयुष्य जगायचंय, किंवा हे अर्थ मानसशास्त्र वगैरे जे सांगितलं त्या विषयात रिसर्च करायचंय. हे कसं शक्य होतं? जनरेशनल वेल्थ आणि तुमच्याकडे व्यवस्थित संपत्ती असेल तरच या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या आवडत्या विषयांना वेळ देऊ शकता. सो म्हणून इन्व्हेस्टमेंट्स करण्याला तुम्ही जितकं प्राधान्य द्याल तितकं तुम्हाला तुमच्या मनासारखं आयुष्य जगता येईल. तुमच्या वेळेवरती तुमची मालकी असेल. जास्त पैसे देऊन आज जर तुम्ही ठरवलं आज माझा रविवार आहे, आज मला कोणी काही काम देऊ मी नाही करणार आहे, मग जर कोणी फक्त आकडा वाढवत नेला आणि जर आपण जात असू तर आपल्या वेळेवरती आपली मालकी आहे का कोणीतरी चेक फाडणार आहे त्याची मालकी आहे? सो जर मला माझ्या आयुष्यावरती माझी मालकी हवी असेल तर माझ्याकडे इन्व्हेस्टमेंटचं गणित स्टेबल असावं. आणि हे बऱ्याच जणांचं काय झालं असतं म्हणजे बरीच प्रॉपर्टीज असतात, बऱ्याच ॲसेट आहेत, 15 कोटी 20 कोटी आहेत, पण हे गणित कधी थांबलेलंच नसतं. कारण का तर त्यांनी हे गणित सोडवलेलंच नसतं की माझ्या रिटायरमेंटला किती पैसे लागणार आहेत, माझ्या मुलाच्या शिक्षणाला लग्नाला किती लागणार, त्या पलीकडे पण माझ्याकडे आता 2-4 कोटी रुपये आहेत. अशी पण स्थिती झाली असेल तरी सुद्धा मी जर चेस चेस करतोय तर मग मी आयुष्य जगत नाहीये, म्हणजे मी राज्य करत नाहीये, राज्य माझ्या अंगावर आलंय, आयुष्य माझ्या अंगावर आलंय, आणि तो स्वर्ग नाहीये.
सो म्हणून FinancialAdvisor सोबत तुम्ही या सगळ्या गोष्टी नीट समजून घेणं गरजेचं आहे. बरेच जण म्हणतात की FinancialAdvisor तुम्हाला श्रीमंत करतो, तुम्हाला पैशानी श्रीमंत करणं एवढंच माझं काम नाही आहे. माझं काम तुमच्या आयुष्यात फायनान्शियल एन्झायटी हा प्रकार दूर करणं आहे. आणि एकदा फायनान्शियल एन्झायटी दूर झाली की तुम्ही ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रामध्ये अधिक कॉन्सन्ट्रेट करू शकता आणि मग तुम्ही यश मिळवता. पण जर फायनान्शियल एन्झायटी माझा भुंगा खाते डोकं, तर मी माझ्या क्षेत्रात नीट डीप डाईव्ह करूच शकणार नाही. I hope मी उत्तर दिलं.
Thank you. दुसरा प्रश्न मला सबुरी मॅमकडे बघून आठवला. आमचं असं एकदाच रँडम डिस्कशन सुरू होतं आणि त्यांनी सांगितलं, अरे माझा हा रिलेटिव्ह आहे ना, मी त्याच्याकडे आता इन्व्हेस्टमेंट सुरू करते आणि त्याच्या नावावरच करते. सो मी खूप घाबरले, कारण तोपर्यंत समीर सर आमच्या आयुष्यात होते आणि त्यांनी बऱ्यापैकी आम्हाला फायनान्शियली लिटरेट केलेलं होतं. सो मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. सो मग अशा व्यक्तींना आपण काय सांगू शकतो, कारण मी पण तशीच होते तिच्यासारखी, की म्हणजे मी त्यांना समजवलं की बाबा तू प्रॉपर FinancialAdvisor घे आणि मगच इन्व्हेस्टमेंट सुरू कर. तर त्यांचं असं सजेशन होतं, म्हणणं, की ते मला पटलं म्हणून मी जास्त त्यावर काही बोलू नाही शकले, कारण माझा तो विषय नाही. माझ्या योगबद्दल त्यांनी काही विचारलं असतं तर मी बोलू शकले असते. सो अनायसे समीर सर आहेत, सबुरी मॅम आहेत. सो मला इन जनरल अशा माइंडसेटबद्दल विचारायचं होतं की आता म्हणजे त्यांचा कन्सर्न असा होता की मला प्रत्येक गोष्ट शिकायला आवडते, म्हणजे do it your self वाली मेंटॅलिटी नाही, पण मला आवडतं मी की वेगवेगळ्या क्षेत्रातलं ज्ञान घ्यायला. आणि मग त्याच्यावरून मला पडलेला प्रश्न असा की आता आपण कसं डोळस विश्वास ठेवतो, म्हणजे जरी प्रेमात जरी पडलो तरी डोळसपणे प्रेमात पडतो. म्हणजे इथे जे आहेत त्यांचे की बाबा माझ्या आई वडिलांना चालेल का, मी फायनान्शियली स्टेबल राहू शकेन का त्याच्यासोबत, आमचे विचार जुळतात का. सो प्रेमाचा विचार पण आपण नाही म्हटलं तरी डोळसपणे करतो. सो Finance ही तर खूप नाजूक गोष्ट आहे. सो एखादा आर्थिक नियोजनकार, FinancialAdvisor निवडताना आपल्याला काय गोष्टींचा विचार केला पाहिजे की जेणेकरून आता मला त्या सगळ्यात, मी इंजिनियर बॅकग्राऊंडची आहे, सो मला त्यात उतरायचं नाहीये, पण माझा विश्वास तर बसला पाहिजे त्या व्यक्तीवर. एकदा म्हणजे आमच्या पर्सनल ह्याच्या बाबतीत मी समीर सरांना पहिल्यांदा भेटले, खूप प्रश्न विचारले, खूप प्रश्न विचारले, त्यांनी सगळे प्रश्न माझे सॅटिस्फाईड केले. आता मी अजिबात म्हणजे इकॉनॉमिक टाइम्स पण वाचत नाही की हां समीर सर बोल, म्हणजे आता रिसेंट एक्झाम्पल की ती बंधन बँकमध्ये आमची SIP सुरू आहे, सो ती आमच्या खालती आहे आपल्या ऑफिसच्या, तर ती आम्हाला आवडत नाही. पण कल्पेश सर म्हणाले अरे समीर सरांनी इन्व्हेस्टमेंट केली आहे ना, तर काहीतरी विचार करून केली असेल. सो आम्ही ते खूप क्लिअर राहतो financial. So basic financial advisor निवडताना काय पॅरामीटर्स बघितले पाहिजे की हां चल मी या माणसावर डोळे झाकून विश्वास ठेवू शकते आणि माझ्या कष्टाने कमवलेला पैसा या माणसाच्या अकाउंटवर ट्रान्सफर करू शकते, म्हणजे MutualFund मध्येच माझ्यासाठी, पण स्टील की त्यांनी निवडलेले म्युच्युअल फंड्स माझ्यासाठी गरजेचे आहेत, माझ्या बकेटसाठी गरजेचे आहेत.
जसं तुमचा एखादा फॅमिली डॉक्टर असतो, त्याला तुमची पूर्ण तुमच्या आई वडिलांबद्दल पण माहिती आहे, त्यांच्या काही गोष्टींमधनं काही जेनेटिक गोष्टी तुमच्याकडे आलेल्या आहेत, त्याबद्दल पण माहिती आहे. सो तुमच्या पुढच्या मुलांना देखील तुम्ही सुरुवातीला त्या फिजिशियन डॉक्टरला दाखवता की बाबा ह्याला जरा चेकअप करा, तुम्हाला माहिती आहे माझ्या वडिलांचं पण तुम्ही बघायचात, माझं पण बघत होतात आरोग्य, आता माझ्या मुलाचं पण पहा, because you know our family history, हो की नाही? तशा प्रकारे जनरेशन टू जनरेशन तुम्हाला कोण सेवा देऊ शकतं अशा फायनान्शियल ॲडवायझरकडे जा. आणि मी म्हणेन माझा जर एखादा मित्र असेल त्या क्षेत्रामधला तर मी त्याच्याकडेच गेलं पाहिजे. मी मैत्री टिकवायची आहे ना मला, मी छान पार्टी देईन, मी वाढदिवसाला भेटवस्तू देईन, माझी मैत्री चांगली टिकेल. मैत्री उलट बिघडण्यासाठी दोन गोष्टी कारणीभूत करतात. काय? एक म्हणजे आर्थिक व्यवहार आणि दुसरं म्हणजे त्या क्षेत्रातलं काम. जर तो काम त्या क्षेत्रातलं प्रोफेशनली नीट करत नसेल तर आपण प्रोफेशनली दुखावतो, आणि एकदा प्रोफेशनली दुखावलो गेलो की आपली नातं पण नीट टिकत नाही. कोणीतरी माझ्याकडे उसने पैसे मागितले, मी त्याला उसने पैसे दिले, मी समजतो अरे मी केवढा मोठा उपकार केला, त्याला ते पैसे परत देता येत नसतात किंवा द्यायची इच्छा नसते, त्याने ते परत पैसे दिले नाहीत की माझं आणि त्याचं नातं पण बिघडलं. मग त्याऐवजी कोणी पैसे मागितले तर त्याला नकार द्या, पण त्याच्या वाढदिवसाला नक्की जाऊन छान 1000-2000 गिफ्ट द्या, घरी जेवायला बोलवा. बरं पैसे बिसे मी नाही देऊ शकत, पण जेवायला नक्की या. एकमेकांना भेट वस्तू देऊन आपण एकत्र पिकनिकला जाऊ, फिरायला जाऊ. तुम्हाला कोणाबरोबर काय नातं ठरवायचंय हे ठरवून घ्या ना. नात्यांमध्ये ना आपण मिक्सअप नाही करायचं. मला ना फार फार विचित्र वाटतं की आपण ना प्रत्येकाला एक काय म्हणता येईल एका टॅग लावलेल्या नात्यामध्ये कोंबायला बघतो. आपण किती वैविध्य असलेल्या समाजात जन्माला आलो की आपल्याकडे बहीण वेगळी आहे, मेहुणी वेगळी आहे, काकी वेगळी आहे, मामी वेगळी आहे, मावशी वेगळी आहे, बायको वेगळी आहे, आई वेगळी आहे. या माझ्या आयुष्यातल्या स्त्रियाच आहेत की नाही? मैत्रीण वेगळी आहे, गर्लफ्रेंड वेगळी आहे, या सगळ्यामध्ये एक फरक आहे. प्रत्येक नात्यामध्ये एक छटा वेगळी आहे. प्रत्येकाला काहीतरी कोंबायचं आणि बहीण बनवून टाकायचं, हे सुद्धा आयुष्याला बेचव बनवण्याचं पहिलं लक्षण आहे. आपण वेगवेगळ्या नात्यांना, त्या प्रत्येक नात्याच्या एक मर्यादा आहेत, त्या मर्यादांना जर आपण नीट समजून ते नातं जपलं तर किती छान आपलं आयुष्य समृद्ध होतं ना. तो जसं मला माझ्या मामी बरोबर मामीचं नातं ठेवायचंय ना, मग माझी मामी LIC ची एजंट असेल तर मी ठरवलं पाहिजे मला इन्शुरन्स ॲडवायझर म्हणून तिच्याबरोबर नातं जपवायचंय की मामी म्हणून. आणि जर मला इन्शुरन्स ॲडवायझर म्हणून हवं असेल तर मी बेस्ट इन्शुरन्स ॲडवायझर कडनं घेईन ना, त्याच्याबरोबर ते नातं जपीन. मग त्याला मी माझी मामी किंवा मामा नाही बनवणार किंवा भाऊ मित्र नाही बनवणार ना, एक वेगळं नातं आहे ते, आणि ते नातं पण असूच शकतं ना. सो त्यामुळे बी व्हेरी क्लिअर, मला आयुष्यात ह्युमन रिलेशन्स हवेत, पण त्या ह्युमन रिलेशन्सचा, प्रत्येक ह्युमन रिलेशन्सचा एक पर्पज आहे, त्यालाच आपण की मग सगळे आयुष्याचे प्रॉब्लेम सुरू होतात. I hope I have answered.
Sameer सरांना खास इन्व्हाइट करायचा की जो फायदा आम्हाला होतोय की त्यांच्यासोबत इन्व्हेस्टमेंट करून, तर ते FinancialFreedom तुम्हाला पण मिळावं यासाठी खास आपण समीर सरांची निवड केलेली. So thank you so much.